मी अर्चना कदम, PPR न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या विधानसभेचे वारे वाहत आहेत. ह्याचा वेध फक्त राजकीय पक्षातील उमेदवारांनाच नाही तर सर्वसामान्य जनतेलाही लागले आहेत. जो तो नेता आपल्या परीनं मी कसा बेस्ट आहे हे दाखवून देण्याचे प्रयत्न चालू आहेत, पण बेस्ट कोण हे ठरवण्याचा अधिकार तर सर्वसामान्य जनतेलाच आहे. चला तर आज आपण जाणून घेऊया जनतेच्या प्रतिक्रिया. सर, नाव तुमचं?
दादासो गायकवाड.
सध्या विधानसभा चालू झाल्यात, तर ह्या दोन्हीपैकी तुम्हाला म्हणजे कोणतं आमदार बेस्ट आहे असं वाटतं?
सध्या 2.5 वर्षाचा कालावधीत जो काही बॅकलॉग भरून काढलेला आहे तो मागच्या 40 वर्षात नव्हता. कितीतरी पटीनं ह्या मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचा विकास झालेला आहे. त्यामुळे आम्हाला समाधानदादाच्या कामावर आम्ही समाधानी आहे आणि परत एकदा विधानसभेला समाधानदादा निवडून द्यायची इच्छा आहे.
धन्यवाद सर. सध्या तरुण बेरोजगार तरुण हा प्रश्न म्हणजे सगळ्यांना, सगळ्या अख्ख्या भारतात आहे, पण तुमच्या तात्पुरता का होईना पण तुमच्या मंगळवेढा तालुक्यात हा प्रश्न सुटणार आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कोण सोडवणार आहे प्रश्न?
MIDC मंजूर झाली आहे, ती कुणी केली आहे, त्याचं श्रेय कुणाला दिलं जात आहे?
बर, MIDC तर मंजूर आहे ना?
हो.
आमची तर रस्ते दुर्व्यवस्था आहे हो.
तुम्ही कोणत्या गावचं गाव हे?
मी लक्ष्मी दहिवडीच आहे.
पण बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की समाधान दादांनी आमचा रस्त्याचा प्रश्न सोडवलाय, पाणी प्रश्न सोडवलाय.
नाही, ते आमचा दुश्मन नाही किंवा काय नाही.
पाणी प्रश्न सोडवलाय.
पण आमचा एक जाणार रस्ता तेवढा फक्त केला नाही तुम्ही.
मग तुम्ही तुमचे हे प्रश्न घेऊन जाऊ शकता ना दादांकडं?
नाही, गावची पुढे जाऊ देऊ शकत नाही ते तो तर तुझी करते.
लाडकी बहीण योजना सध्या तो तुमचा जो मंगळवेढा मतदारसंघ आहे, ते जे उमेदवार आहेत ते त्याच पक्षाचे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं त्या योजनेबद्दल?
चांगली योजना आहे, शेतकऱ्याच्या हिताची योजना आहे ती. आणि
ती लाडकी बहीण योजना आहे शेतकऱ्यांसाठी नाहीये.
शेतकऱ्याच्या मिसेससाठी, म्हणजे त्या मंत्र्याच्या बहीण झाल्या आहे. चांगली योजना आहे, पण समाधानदादाच्या कारकिर्दीत कामं भरपूर झालेत, पण काही कामं अर्धवट आहेत. आज हाच रस्ता तुमच्या डोळ्यासमोर आहे, तुम्ही दाखवू शकता. तो रस्ता दाखवून बघा की हा लक्ष्मी दहिवडी आंधळगाव रोड खूप दिवस प्रलंबित होता, तो आज झाला आहे, पण आज 6-7 महिने झाले रस्ता होऊन, आज तो अर्धवट आहे.
मग तुम्ही एक गावकरी म्हणून हा प्रश्न समाधान दादांसमोर तुम्ही स्वतः मांडू शकता ना, एक लोकप्रतिनिधी म्हणून.
झालेला आहे तो, झालेला आहे. दादा येऊन गेलेले आहेत, दादांना पण माहिती आहे, गावामध्ये पण त्यांना प्रतिक्रिया भेटलेली आहे. असं नाही की गाव पातळीवरचे पुढारी जात नाहीत, जातात, प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचलेला आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. ठराविक गोष्टी अजून अर्धवट काम आहेत, टेंडर दिलेले आहेत, वरून पेमेंट झालेलं आहे, पण टेंडर जे घेत आहेत ठेकेदार त्यांनी अर्धवट ठेवलेले काम. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, बोला.
ते आमच्या रस्त्यात नेमकं काय ठेकेदार काय आम्हाला काय घेणं नाही, गावचीच आहे सगळी.
ठीक आहे, ठीक आहे.
तिथनं रस्ता आमच्यातनं झालाय, पण इथून काय होत नाही.
हे तुम्ही एक स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून विचारू शकता ना.
आमचं मत हेच आहे की अर्धवट जी कामं आहेत, काय रस्ते झालेत पण अर्धवट झाले.
आम्ही संमती दिली.
वाडी वस्ती अर्धवट
ठेकेदारांनी त्यांची पै पाहुणी असते, जागा त्यांची, मी शेत त्यांचं, मग ती काय देऊ शकत नाही.
मग हेच तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून स्वतः तिथे जाऊन तुमचे प्रश्न मांडू शकता आणि तुम्हाला अधिकार आहे हे प्रश्न विचारण्याचा.
दिले, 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 दिले. नाही नाही, विचार दिलेत मॅडम त्यांना.
दिले. तर सध्या लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला तुमचा राजकीय नेता निवडण्याचा अधिकार आहे, तर तुम्ही कुणाला, तुम्ही यावेळी कुणाला, कोण यावं असं तुम्हाला वाटतं?
का ना ऐकून घ्या. एक मिनिट ऐका जरा. आमच्या धनगरासाठी हाके साहेब आहे. कुठलाही शरद पवार अन कोण अन हे आला नाही कोण, फक्त फडणवीस साहेब.
पण ते इथं येऊन काम करू शकणार नाहीत ना. सध्या तुम्हाला इथल्याबद्दलच सांगावं लागेल ना.
काहीच करू शकत नाही, कोणच करू शकत नाही त्याचं.
इथं कोण पाहिजे तुम्हाला हे तर सांगावंच लागेल ना.
इथं ना आम्हाला टिके बॉस इथं माहिती आहे ना तुम्हाला, तानाजी बॉस, त्याच्या अंडरखाली आम्ही काम करणार त्यांचं. कोणी त्याने जर एखाद्या दगडाला मत टाक म्हणलं तर आम्ही टाकणार आहे त्यांना.
मंगळवेढा तालुका म्हणजे तुमचा हा लक्ष्मी दहिवडी हा भाग वगैरे दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जात होता, पण आता तुमचा पाणी प्रश्न सुटलाय, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, सुटलाय पाणी प्रश्न जरा आता कमी झाला, पहिल्यापेक्षा पण भरपूर कमी झालाय पाणी प्रश्न.
याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
अवताडे साहेबांना त्यांना. आतापर्यंत आमदार होऊन गेलेत, असं एवढे कोण काम करत नव्हते आतापर्यंत झालेले. हा आमदार भरपूर काम करतो गोरगरिबांचं आहे तो.
पण असं आहे ना, 40 वर्ष नाना होते तर तेव्हा नानाचं कौतुक करत होते ना तुम्ही लोक, मग आता पण दादांचं कौतुक करताय तर?
नाही, नानापर्यंत आम्ही नाही, ती रिअल आहे ती सांगतो ना तुम्हाला, जी आहे ती सांगतो. आतापर्यंत नाना होते पण आम्ही नानापर्यंत कधी पोहोचलोच नाही. इथं कधी पण जाऊ शकतो आपण.
म्हणजे तुम्हाला हा तुमचा नेता वाटतो?
हा, आमच्या गावासाठी भरपूर निधी दिलेला आहे, भरपूर काम करतो. गोरगरीब जर आम्ही त्यांच्याकडे गेलो तर ते बिनधास्त काम करतात, नाही म्हणतच नाही ना, हा प्रश्न होतच नाही त्यांच्याकडे, करते तेच काम.
नमस्कार सर, तुमचं नाव काय?
तुळशीराम घुमा काढलासकर.
सध्या या मंगळवेढा भागातील पाणी प्रश्न मिटलाय, MIDC मंजूर झाले, त्यामुळे तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न मिटलाय, पण किंवा शेतकऱ्यांचे पण पाण्यामुळे शेतकऱ्यांचा पण प्रश्न मिटला.
रोजगार उपलब्ध झाला. मिटला.
जे बायकांचं होतं लाडकी बहीण योजना, ह्यामुळं बायकांचा थोड्याफार प्रमाणात का होईना पण आर्थिक लोड कमी झालाय.
झाला.
तर या भागात म्हणजे शैक्षणिक प्रगती काय झाली?
अगोदरच्या 40 वर्षात काय झाले आणि आताच्या 3 वर्षात काय झाले?
नाही, भाऊन चांगलं काम केलं.
शैक्षणिक प्रगती, शाळा कॉलेजासाठी.
शाळा झाले. झाले झाले, मराठी झाली, आमदारांनी दिलं. हायस्कूल बी काढले आमदारांना, काढले.
होय.
पुन्हा MIDC काढली. हे आमदार साहेबाचं काम चांगलं आहे.
मग आता तुम्हाला या आता जे विधानसभा चालू होणार आहेत, म्हणजे चालूच झाले, प्रयत्न वगैरे चालूच झाले, तर तुम्हाला आता तुम्हाला तुमचा नेता म्हणून कोण हवंय?
झाले 2-2.5 महिने. आवताडे साहेब.
आवताडेच का? त्यांनाच का पसंती?
नाही, आवताड्यालाच पसंती. खरं व्यक्ती आहे, खरी व्यक्ती आहे.
आजी थांबा.
जरा जरा खडी उभा राहू दे, वाकून चाल.
आजी, नाव काय तुमचं?
शकुंतला कोरे, शंकर कोरे.
आता आमदारकीच्या निवडणुका लागल्यात, आमदार कोण पाहिजे?
मोदी.
मोदी पंतप्रधान आहे आजी, आमदार आमदार.
मला ते माहित नाही, मोदीकडल्या बाजूला.
समाधान दादा, भगीरथ दादा, कोण पाहिजे?
आता मला तर काय कळतंय की सांग बरं, आमचं कोण नीट नीट करेल त्याला द्यायचं. हा.
कुठलं सरकार चांगलं आहे?
मोदीच.
मोदी पैसे देत आहे की नाही?
हा, मला नका देना पण
नाही, सगळ्यांना सगळ्यांना तर देते आहे की नाही?
हा, हा.
बर बर बर.
देतोय बा मोदी देतोय, म्हणून मोदीच यावं वरनं, पण मोदीच चांगला आहे देशासाठी, आम्हाला कळते.
होय.
आहे का ना?
हा हा हा.
माझं नाव शमशाद आहे.
शमशाद. बरं, लाडक्या बहिणीचे 3000 आले का?
आलेत.
होय. कुठल्या सरकारने दिलेत?
मोदी सरकारनं.
मोदी सरकारने. होय. मग आता आता आमदारकीच्या निवडणुका चालू झालेत, आता कोण पाहिजे तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून?
घरातलं आता.
समाधान दादा की भगीरथ दादा?
तसं सांगू शकत नाही आता मी. <laughs> आहे का नाही?
नाही, तुम्हाला कोणाचं काम बेस्ट वाटतं ते तुम्ही सांगू शकता ना की बाबा कंपॅरिझन काय, नानांनी काय कार्य केलं, दादांनी काय कार्य केलं.
भगीरथ दादा.
भगीरथ दादा. नमस्कार काका.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
दिलीप कुमार लक्ष्मण जुंदळे.
आता विधानसभेच्या निवडणुका चालू झाल्यात, आमदार कोण पाहिजे?
आमदार कोणीही असो, भाजपचा पाहिजे.
होय. मग म्हणजे भाजपशिवाय दुसरं कोण नको आहे का?
नाही नाही, मी भाजपशिवाय मी आज 10-15 वर्ष झालं कधी मतदान बाहेर करत नाही.
म्हणजे नेता कोणीही असो, पक्ष भाजप भाजप पाहिजे.
कोणी भाजप.
बर बर बर. मग समजा म्हणजे भाजप सोडून दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या पक्षातील नेत्यांनी जर इथे येऊन चांगलं कार्य केलं तर तो नकोच का?
त्यानं किती कार्य करू द्या, काय विषय नाही, त्याचा कार्य काय संबंधच नाही कार्याचा काय.
तो नकोच का?
तो कधी का निवडून दिल्यावर कार्य करणार आहे का नाही हे काय माहिती आहे का?
ते आहे.
दुसरा कोणी येईल, त्याच्यावर काय विश्वास ठेवायची गरज आहे?
बरोबर आहे.
मग.
नमस्कार आजोबा, नाव काय?
का हो, कशा पाय काय?
आता नाव सांगा की तुमचं.
हे तसं सांगणार नाही मी.
आता
कारण सांगा तुमचं काय आहे, फोटो काढून घेणं कसं कसं.
नाही नाही, निवडणुका चालू झाल्या नाहीत का? निवडणुका, मग तुम्हाला आमदार कोण नको का आम्हाला कळायला?
काय आमदार सगळे आमदारच आहे, काय करायचं आहे?
आमदार कोण आम्हाला कळायला नको?
काय नाही, तुम्ही फोटो काढून घ्या, मी नाव सांगणार नाही काय नाही.
बर, नाव राहू द्या, तुम्हाला आमदार कोण पाहिजे आता? नमस्कार, नाव काय तुमचं?
भिवानी अनुबन सोडे.
होय, आमदार कोण पाहिजे यावर्षी?
यावर्षी समाधान महादेव आवताडे.
दादांनाच पसंती का?
आ? त्यांनी कामकाज व्यवस्थित केले म्हणून द्यायचे.
समाधान काय काय म्हणजे काय काय तुमच्या भागात काय काय कामं केले त्यांनी?
डांबरी केल्या, लक्ष्मी दहिवडी आंधळगाव ही व्यवस्थित काम केले म्हणून हे पाहिजे.
आणखी काय काय कामं केले दादांनी?
दादांनी बरीचशीच कामं केले.
तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही स्वतः दादांकडे जाता का?
हा, स्वतः जातो.
मग दादा भेटतात का तुम्हाला?
भेटते.
होय, मग प्रश्न सोडवतात का तुमचे?
प्रश्न सोडवते.
बर बर. नमस्कार सर, नाव काय तुमचं?
अक्षय स्वामी.
आता 2-2.5 महिन्यांनी आमदारकीच्या म्हणजे निवडणुका आहेत, तर कोण पाहिजे आमदार यावर्षी तुम्हाला? एक युवा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मला इलेक्शनचा काय संबंध नाही.
संबंध कसा नाही? तुम्हाला अधिकार संविधानानं दिलाय, 18 वर्ष पूर्ण झाले की तुमचा लोकप्रतिनिधी निवडायचा.
नाही नाही, खरंच मॅडम, आमचा त्या इलेक्शन काय संबंध नाही.
इलेक्शनचा संबंध
काम करणार लोकप्रतिनिधी
कोणच काम करत नाही, तुम्ही कोणाची नाव घेता? सगळेजण येईल ते त्यांचे त्यांचेच काम करते, त्यांचे जातात नाही.
आता हे रस्ते वगैरे झालेत, जलसिंचन आलंय म्हणे, MIDC मंजूर झालाय, ही तर मग त्यांच्या त्यांच्यासाठी आहे का हा?
पंढरपूर तालुक्यात झालं, मंगळ तालुक्यात.
पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात कॉमन झालं ना ते.
मंगळवेढ्यात येण्यासाठी तुम्हाला कोण हवा असं वाटतं?
मग मंगळवेढा
मंगळ तालुक्यात मग समाधान होतं.
त्यांनी काय काय कामं केले तुमच्या तुमच्या
रोडचे वगैरे केले, रोड झाले, आता पाण्याचा प्रश्न चालू आहे.
रोडवरून फक्त दादाच जातात का? आता म्हटले त्यांची त्यांची कामं करतात.
आता तुम्ही मंगळवेढ्यासाठी सांगितल्यावर मग सांगितलं मंगळवेढ्यासाठी समाधान होत आहे साहेब.
नमस्कार आजोबा.
नमस्कार, बोला.
नाव काय?
रावसाहेब शंकर बोबडदे.
आता आमदारकीचे इलेक्शन चालू व्हायचं आहे, कोण पाहिजे आमदार?
आता चालू आमदारने बी कामं चांगली केली तीच.
अगोदरच्या आमदारांनी केलेत का?
अगोदरच्या आमदारने बी कामं चांगली केली ती. मग आता इथून चालू आमदार बी चांगलाच आहे.
चांगलेच आहेत का?
हा.
मग पाहिजे कोण तुम्हाला? अगोदरच्या पुत्र की आताचे बाबा?
आता कसं आहे माहिती नाही, तसं नव्ह. आता कसं आहे,
तिकीट वाटपात कोण कोणाला कसे जागा मिळते त्याच्यावर बी अवलंबून. आता पुढचं तसं काय सांगता येते हो नेमकं कोणाला ह्याला तिकीटच नाही दिलं म्हणजे काय करणार तुम्ही? प्रश्न पुढचं नाही, तसं नसतं.
आता चांगली कामं केलीत म्हणल्यावर तुमच्या लोकांचं कर्तव्य आहे ना, आमच्या नेत्याला तिकीट मिळालंच पाहिजे.
तसं नसतं. तसं नसतं. तिथं वर खेळलेली एक मोठी दांडगी असते मोठ्या पोटाला जवळ तिथं आपण म्हणून मग कामं चांगली येते, पण तिथं गणित ही जागा कोणाला सुटते हा मोठा पहिला प्रश्न.
होय.
पुन्हा त्यात अजून कोण किती पक्ष आणि कोण कोण उभा राहते त्याचं सांगताच येत नाही. पुढचं पुन्हा निर्णय वेगळाच असतो.
तरी पण तुम्हाला कोण असावं असं वाटतं?
तसं विद्यमान आमदार तसा चांगलाच आहे.
होय काय?
होय.
काय काय काम केलं त्यांनी?
पण काय समाज मंदिर बरीच बांधली ती, हे पुन्हा रस्त्याची कामं बरीच केली ती, पाण्याची कामं केली ती.
शाळेसाठी बिळेसाठी काय केलं का नाही त्यांनी?
शाळेसाठी बी काहीतरी मला वाटतं आता त्या खोल्या काहीतरी तर वाढले त्या काहीतरी पाडकाम त्यासाठी काहीतरी दिले काही ऑलरेडी.
होय.
शाळेसाठी.
अगोदरच्या आमदारांनी निधी आणला होता गावासाठी का आत्ताच्या?
अगोदर नाही, अगोदरचा सुद्धा बारके आमदार चांगलाच होता.
होय.
हा, बारके आमदार सुद्धा निवडून आला होता का नाही, त्याचंही काम अतिशय चांगलं होतं. अवघड म्हणण्यात काय अर्थ नाही.
त्यांच्या मुलाला चान्स मिळावा असं काय वाटतंय का?
ती मी म्हणतो ना का मला मुलाला चान्स मिळाला तर आता हे पुढचं काय सांगतात नाही तसं हो.
पण तुम्हाला वाटतं का तुमचं तुमचं सांगायचं, आपल्याला त्यांचं काय करायचंय?
काय त्यांना मिळालं तर त्याचंही काम तसं चांगलं वडिलासारखं तोही करल.
करतील का?
होय होय, तोही करल.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय सर तुमचं?
रिया जनगुण तांबोळी.
आमदार कोण पाहिजे यावर्षी?
समाधान आवताडे, आपले आपले तालुक्याचे आमदार.
तेच का?
हां.
त्यांनाच का पसंत?
त्यांचे काम चांगले आहेत आणि काम करतात ते. आतापर्यंत कुठलेही आमदार आमच्या गावासाठी काही केले नाही, पण त्यांनी सत्ता आता केलेले आहेत काम.
तुमचे काही वैयक्तिक प्रश्न म्हणजे तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही स्वतः जाता की इथं गाव पातळीला जे असतात त्यांना सांगता का दादांकडेच जाता?
नाही नाही, तसं वैयक्तिक तर अजूनपर्यंत काय नाही, पण आमच्या समाजासाठी त्यांनी केलेलं आहे भरपूर सध्या.
म्हणजे ते असं सामाजिक भेदभाव करत नाहीत, सगळ्यासोबत
नाही. हा, सामाजिक करत नाही, समजायला सन्मान घेऊन चालतात ते.
म्हणजे सगळ्या जातीतील लोकांना सोबत घेऊन चालतात.
हम्म.
आणखी बाकी काय वाटतं त्यांच्याबद्दल? म्हणजे फिक्स तेच यावे का?
हां, फिक्स तेच यावे.
नमस्कार सर.
बोला.
नाव काय तुमचं?
शंकर कानडे. लक्ष्मी लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. काय काय विकास कामं झालेत ह्या 5 वर्षात?
भरपूर विकास काम झाले अजून. हा, विकास काम भरपूर झाले.
कुणी केलं?
आवताडे.
आता मग या वर्षी आमदार कोण पाहिजे?
काय नाही, भाजपचा कुठला येईल ती येऊ द्या.
भाजपचा कोण काही ना मग भाजपच.
कोण पाहिजे? हा, कोण पाहिजे भाजपचाच.
आणि अगोदर म्हणतात की ह्या भागात नानांनी पण अगोदर वगैरे काम
अहो, पहिला आमदार असंच होऊन गेले समजा म्हणून.
पण काही लोक म्हणतात की नानांनी पण कामं केली, मग काय त्यांच्या मुलाला चान्स मिळावा असं काय?
ते काय आम्ही सांगू शकत नाही. भाजपचं कुठला बी उभा राहू द्या.
मग नेता कोण का असेना पण भाजपचा पाहिजे.
भाजपचा पाहिजे.
कैलास मासरे बोला.
कोण पाहिजे यावर्षी आमदार?
काम करणारा आमदार पाहिजे आम्हाला.
काम करणारा.
हा.
पण कोण कोण या भागात कोणी काम केलं असं वाटतं तुम्हाला, अगोदरच्या 40 वर्षात की या 5 वर्षात?
ज्याला जे जे ते ताकदीने, जे त्या बुद्धिमत्तेने जनतेने काम केलेलंच आहे आतापर्यंत. जे जे त्याच्या क्षमतेप्रमाणे जनतेने काम केलंयच.
पण सध्या समाधान दादांचं वारं वाहतं इकडं, मग तुम्हाला कोण पाहिजे?
वारं सगळ्याच आहे, वारं आहे. जनतेने प्रयत्न करायचा आहे, लोकप्रतिनिधी म्हणून उभं राहण्याचा जनतेला, नागरिकाला, मतदाराला अधिकार आहे. ते प्रत्येकजण उभं राहणारच आहे. ते ज्याला इच्छा आहे, जे जी क्षमता आहे ते उभं राहणारच आहे ते.
पण वैयक्तिक तुम्हाला कोण असावं यावं या वर्षी किंवा ज्यात कोणाचं काम बेटर वाटलं?
आम्हाला सगळ्यांचंच काम चांगलं वाटलंय.
पण सगळे तर येऊ शकत नाहीत ना, कुणाला तर एकालाच निवडावं लागणार आहे आपल्याला.
त्या दिवशी ठरवणार आम्ही, मतदानाच्या दिवशी आम्ही ठरवणार. लोक जागरूक आहेत, बुद्धिमान आहेत, लोकांना चांगलं वाईट कळतंय सगळं.
आता भगीरथ बी उभारणार आहे.
होय.
समाधान, तुम्हाला दोन्ही पसंती कोणती?
त्या त्या दिवशी त्यांची मांडणी पुढं आम्ही काय करू, त्यांनी काय व्हिजन घेऊन येणार आहे जनतेपुढं, त्याच्यावर आम्ही ठरवणार आहे.
आता तुम्ही नाव सांगितलं असंच बोलणार आहे मी.
नाव काय तुमचं?
गंगाधर मसरे.
गंगाधर मसरे. पसंती कोणाला मग तुमची आता?
पसंती आमच्या आता माणूस आम्ही महाविकास आघाडी म्हणजे आम्ही पसंती त्यांचीच देणार की.
पण कोणाला म्हणजे नाही का?
अजून चित्र स्पष्ट नाही हो, चित्र स्पष्ट नाही आम्ही, त्यामुळे काय कोण देईल ते आम्ही त्याचंच करू. आधी आमदार साहेबांनी काम केले बरं चांगलं, पण ते महत्वाचं काम केलं नाही त्यांनी.
कुठलं काम?
ते पीक विमा त्यांनी जाहीर केलं होतं, अजून पदरात काहीच नाही.
मग आता त्यांच्या दादांच्या हातात एक
तूर, बाजरी त्यांनी जाहीर केलं, मंजूर केलं, प्रत्यक्षात काय नाही. अहो ते शहाजी बापून बघा शेतकऱ्यांनी किती पैसा आणला. दुष्काळ आमचा तालुका असून आमचा त्यात बसवला नाही. लाडक्या पाणी चालू आहे की आता ती काय ती 3 महिने येणार.
काका, नाव काय तुमचं?
बाबुराव कुंभार.
गाव?
दहिवडी.
होय. मग आता आमदार कोण पाहिजे?
20 वर्ष झालं गावाला पाणी नाही. तेल दोंडा चाळीस दोंडा म्हणून बोंबलते गाव, अजून कोणाला पाणी मिळालं नाही. गावचं रस्ते नीट नाही इथं, एक रस्ता चांगला नाही गावात यायचा. काय करायचं, कुणाला द्यायचं आपण त्याच्यावर ठरवू की.
जलसिंचन योजना काहीतरी आली आहे ना का?
ते काय मला माहित नाही अजून, कुठं काय पाणी थेंब झालं नाही.
आला नाही.
हां, ज्या त्यावेळेला बघू आपण काय करायचं.
म्हणजे ज्यावेळी येईल त्यावेळी मत.
त्यावेळेला मत जाताना देताना जेव्हा बुद्धी सुचेल त्यावेळेला त्याला मत देऊ.
आता इकडे भगीरथ दादा उभा राहायचं म्हणते तिकडे.
अहो ते बाकी काय बोलूच नका तुम्ही, दादा असो ना मामा असो.
सध्या तरी तुम्हाला कोणच नकोय?
नको आहे सध्या. आम्ही ज्या त्यावेळेला आमची बुद्धी सुचेल त्यावेळेला देऊ, नाही नोटाला देऊ आम्ही.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. दत्तात्रय तोडकरी.
मग काय, आमदार कोण पाहिजे?
समाधान आवताडे.
दादाच का?
बघा, तुम्ही मागचा 25 वर्षाचा इतिहास काढा, आत्ताच्या 2.5 वर्षाचा इतिहास काढून बघा ना.
ते तुम्ही सांगा ना आम्हाला.
आता सगळीकडे बघताय, रस्त्याची कामं चालू आहेत. 10-15 वर्ष झालं रस्ता, एक रस्ता नव्हता. आता सगळे रस्ते कामं चालू आहेत. आम्हाला 2.5 वर्षात 25 वर्षाची काय मिळालं नाही, ते आता आम्हाला 2.5 वर्षात सगळं भेटलंय.
रस्त्यासाठी झाले, शेतकऱ्यांसाठी काहीतरी जलसिंचन योजना आणली असं म्हटलं जातं.
हा, म्हणते ती पण.
परत MIDC
रस्ता आहे का?
बघा, आता काम चालू आहे वाडेकर रस्त्याचं.
काय करायचं काम चालू?
काम चालू आहे ना.
काम चालू आहे.
हा.
वर्षाला काम चालू आहे.
चालू आहे, काम चालू आहे रस्त्याचं.
काय वर्ष लागते का?
MIDC मुळे रोज म्हणजे तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न पण मिटेल.
हा.
पण शाळेसाठी त्यांनी काय केलंय?
शाळेसाठी आता 2.5 वर्ष झाले ते, अजून पुन्हा 5 वर्ष संधी द्या ना, काय प्रश्न शिल्लक राहणार नाही तुमचे.
म्हणजे तुमचे सगळे प्रश्न दादांनी सोडवायला चालू केले.
सोडवले. चालू केलेत. 2.5 वर्षात एवढं करतोय हा माणूस, मग पुढल्या 5 वर्षात काय काय करेल?
पण मग असं म्हटलं जातं की 20-25 वर्षात नानांनी पण बरंच काही केलंय, मग त्यांच्या मुलाला संधी द्यावी असं तुम्हाला वाटत नाही का?
त्यांनी काय केलं 11 वर्षात सांगा? कुठं रस्त्याला मुरून टाकला? काय केलं त्यांनी 11 वर्षात? काय केलं तेवढं आम्ही बघतोय. आता इथं रस्ता 15 वर्ष रस्ता नव्हता यायला आम्हाला आंध्र गावात इकडे यायला. आता काम चालू झालंय. काम चालू तर झालं 2.5 वर्षात, कमीत कमी 10 वर्षात काही काम चालू झालं नाही.
त्यात आता MIDC म्हणजे पंढरपूर मंगळवेढा ह्या सगळ्याच लोकांना येणाऱ्या MIDCचा फायदा होणार आहे. तर एक असं म्हणजे युवा प्रतिनिधी किंवा म्हणजे युवक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
समाधान दादा आवताडे.
समाधान दादा आवताडे. बर, दादा का?
मंगळवेढा तालुक्याचा नेता आहे.
पण मंगळवेढा तालुक्याचा नेता तर भगीरथ दादा पण आहेत की, मग समाधान दादा?
पंढरपूर तालुका आहे ते.
बरं, समाधान दादाच का पाहिजेत तुम्हाला?
तालुका नेता आहे आमचा.
होय.
कामसो आहे.
आजोबा, नाव काय तुमचं?
भगवान सीताराम कोळेकर.
होय. आता आमदार कोण पाहिजे?
आता कोण पाहिजे बघा ना, मला काय.
तुम्हाला म्हणजे नाही का, तुम्ही तर तुम्ही अनुभवी माणसं.
हा, कोण पाहिजे आपला काय कोण सारखेच आपल्याला, तसं काय आपली भीती नाही काय.
तसं नाही हो, पण आतापर्यंत तुम्हाला अगोदर काय कामं झाली, आता काय कामं झाली, तुम्हाला नसेल फायदा, तुमच्या नातवांना मुलांना तर असेल ना फायदा?
नाही. मला मुल नाही, नात नाही, एक नातू सगळी एक आहे एक.
होय काय? पण गावाच्या दृष्टीनं तर कुणी विकास केलाय वगैरे, गावात राहतो म्हटल्यावर गावाचा विकास म्हणजे आपल्या घराचा विकास झाला ना. मग कुणी म्हणजे अगोदर नानांनी जास्त विकास केला का आता जे दादा आहेत त्यांनी विकास केला असं तुम्हाला वाटतं?
हा, बर.
कुणी म्हणजे कुणी
दादा दादानी विकास केला.
मग आता यावर्षी दादाच का?
दादा.
मत कुणाला देणार आहे?
दादाला.
होय. नाव काय तुमचं?
माझं नाव तुळशीराम.
तुळशीराम. काय म्हणजे या मंगळवेढा तालुक्यात काय काय विकास झाला या 5 वर्षात?
काय आम्हाला काय माहित नाही, मी इथं गाव सोडून कधी जातच नाही बाहेर.
गाव बरं, गावात तर काय झालंय? जाऊ द्या, गावाच्या बाहेर तर होते विकास.
गावात झाली ती बांधकाम हे सगळे काय काय झाले.
कामं झालेली काय काय अपुरे येते, काय कामं पूर्ण झाली ती, मग ती राहिलेली आहे ती ती कामं वेळच्या वेळेला जरा लवकरात लवकर व्हावा आणि जी काय कामं बांध पेंडिंग जी पडलेली ती ती कामं जेवढी लवकर होईल तेवढं आपल्याला बरं वाटतं.
झाले
ही कामं लांबच चाललेली.
कोण काम करेल असं वाटतंय आता, भगीरथ दादा की समाधान दादा? तुम्ही तुमचं तुमचं सांगा वैयक्तिक.
भगीरथ दादा.
भगीरथ दादा. सर, नाव काय तुमचं?
अवधूत तुकाराम घोडके.
गाव?
लक्ष्मी दहिवडी.
होय. ह्या गावचं काय काय विकास झालाय ह्या 5 वर्षात, किंवा अगोदर काय झालं नाही, ह्या 5 वर्षात काय झालंय?
अगोदर, ह्याच्या अगोदर होतं इथं, पण भाजपचा आमदार समाधान आवताडे जेव्हापासून आले तेव्हापासून गावात भरपूर विकास झालेला आहे. रोड म्हणा, पाण्याची सोय म्हणा, चांगली झालेली आहे इथं.
आणखी काय काय?
काय नाही, आणि आपल्या म्हणजे महाराष्ट्राला तशी भाजपची गरज आहे पूर्णपणे.
शिकोण आमदार पाहिजे?
आम्हाला प्रॉपरचा समाधान आवताडेच पाहिजे.
भगीरथ दादांना चान्स देऊ इच्छित नाही का?
नाही.